ऍडजस्ट करण्याचा प्रयत्न करते, पण काही त्याला खूप कॉम्बिनेशन सुंदर दिसतं आणि थोडंसं थोडीशी चिंतामणी असं मिक्स येतो आणि असं जास्त ऑर्डर असतात असं सगळ्यांचं म्हणणं आहे, कारण साईडला जायचं झालेत, कारण आमच्या डमीचं कमर आणि हे कमर ह्याच्या मिऱ्या पाहून घ्या आणि ह्याला पूर्ण वाटलं नक्की सांगा. कॉम्बिनेशन आणि क्वालिटी खूप सुंदर आहेत. माझ्याकडे व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आमच्या डमीची जागा बदलली, तर मी आता सध्या इथे ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करते, पण काही मत नाही आहे. तर बघू, ही साडी आहे ज्या नऊवारी ऑलरेडी दाखवले. तर आत्ता मी ह्या डमीला जसं तसं तयार करते आणि कुठं जमेल शूट घ्यायला बघते. इथे बसेल का आमची डमी बघूया, कारण हा गोंधळ चालला आहे माझा. आमची डमी जरा इथं बसत असेल तर चालेल सध्यासाठी. काय झालं डमी? हां, इथे बसते, पण हा असा येणार तरी ठीक आहे, कारण ह्या साईडला काहीच येत नाही. इथं आमचा आरसा आहे. परत माझ्याकडून काहीतरी व्हायचं आणि पडला हातातून तर गेला, त्यामुळे त्याचं त्याला जागा ठेवते. आणि हे याला आता साडी नेसून म्हणजे जे नऊवारी शिवले ते आता दाखवते. मी अशी तुम्हाला ॲडजस्ट करून साडी दाखवते. खूप सुंदर आहे, कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, फिरता कलर आहे आणि ह्याला जी ब्लाऊज आहे ते ग्रीन आणि अशाच बॉर्डरचं आहे असं सांगितलं. मी विचारले विथ ब्लाऊज आहेत का, कोणी बुक केलं तर ते बोलले विथ ब्लाऊज आहे. मी माझं ब्लाऊज आत्ता ह्या डमीला हे केलं आहे. तर ही आहे शाही मस्तानी. त्याला खूप कॉम्बिनेशन सुंदर दिसतं आणि थोडंसं चिंतामणी, थोडंसं ग्रीन असं ह्याच्यामध्ये कलर आहे आणि ह्याचा पदर असा आहे. तुम्हाला मी सगळं बॅक कॅमेऱ्याने दाखवत आहे. तर हे असा पदर आहे. ह्याला अजून बीडिंग करायचं आहे, कारण हे काम मी करून घेते, बाकीचं नंतर करणार आहे. आणि ह्याला अजून प्रेस ते करायचं आहे, त्यामुळे हे थोडंसं असं हे दिसतं आणि कांजे म्हणजे असं फुगल्यासारखं दिसतं आहे, कारण ही साडी फुगणारी नाही आहे, पण काट कडक असल्यामुळं ही ह्या साडीला असा थोडासा लुक येतो. ओव्हरऑल साडीचा लुक खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. ह्याच्या इथं थोडंसं अंधार आहे या रूममध्ये, त्यामुळं थोडासा कलर असा डल वाटतो आहे. आता खिडकी ओपन केली त्यामुळं खूप असा सुंदर असा ह्याचा लुक दिसतोय. काष्टा सेमच आहे, डबल काष्टा आहे, सिंगल नाही आहे. आता मी का काष्टा दाखवण्याचं कोशिश पण करणार नाही, कारण मला इथं खूप असं शूट घ्यायला खूप असा जमत नाही आहे, जसं तिथं हॉलमध्ये जमतं आहे. आमच्या ह्या मॅडमनी सगळं आमचं उलटसुलट केलं, माझं सगळं रूम सगळं गोंधळ घातलं. बघ मला किती त्रास होतोय. हां हां, आवर तुझं. ही साडी पूर्ण बॅक कॅमेराने दाखवली. तर असा हा साडीचा लुक आहे, खूप सुंदर दिसतो. ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे.
तीन साड्या सेमच आहेत, फक्त कलर वेगळा आहे. एक पिंक कलर आहे आणि एक मला वाटतं I think yellow आहे आणि एक दुसरा कुठला तरी आहे जो ह्याच्या हे नाही, हे सेमच आहे. चारीही ह्या साड्या ज्या आहेत मी तुम्हाला कालच सांगितलं, अमेरिकेसाठी त्याने ऑर्डर केलेली आहे, तिथे राहतात आणि इथून कोणीतरी जाणार आहे. तर खूप घाईमध्ये हे ऑर्डर आलेले. काल पूर्ण शिवले, 3 साड्या झाल्या, परत मला कुठंतरी जायचं होतं, एक साडी सकाळी शिवले आणि आज देते. म्हणजे एका दिवसामध्ये हे चारही पाचही शिवून होतात, पण ऑलरेडी काहीतरी काय कामं असतात ते पेंडिंग ठेवू शकत नाही, पण त्यात पण हे कामं करावं लागतात. तर ही अशी सुंदर अशी साडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते ती ॲक्च्युली ही नाही, ही राजलक्ष्मी आहे, ही शेवटी दाखवते, त्याच्यासारखी सेम आहे ती येलो, डमीलाच घालून दाखवणार आहे. ब्लाऊज वेगळा आहे ह्याचे. ह्या साड्यांचं कॉम्बिनेशन मी पूर्ण साड्या त्या दिवशी ओपन करून दाखवले तुम्हाला. हे बघा इतका सुंदर दिसतो. तर आता पटकन मी डमीला वेअर करते आणि बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. कलर कॉम्बिनेशन पाहायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचं, त्यानंतर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती पाठवायचा, जो माझा नंबर आहे त्याच्यावरती 9422666530 हे मी दरवेळेस सांगते. आणि हे असं आहे आणि मागे डबल काष्टा, कारण मला इथं फिरवायला जमत नाही, त्यामुळे मी डबल काष्ट्याचं शूट घेत नाही. बघू आत्ता हे फिरवून मी बघते जमतं का मला, आणि चालेल याचं पटकन आपण शूट घेऊया. त्यांचा आवाज आहे ते पण येईल तुम्हाला. हा दरवाजा मी बंद करते आणि हा तुम्हाला असा हा ह्याचा काष्टा आहे, कारण ते चेंज केलं ना पटकन जमत नाही. मग बाहेर कसं तो ओपन एरिया येतो, इथं दरवाजा हे कॉट हे थोडंसं असं अडचण होते, पण म्हणले नाही डमीला घातल्यावरच लुक येते. तर चालेल, आपण दुसरी साडी पाहूया. ही दुसरी साडी आहे, मँगो कलर आहे. मी बहुतेक ऑरेंज बोलले पण थोडासा ऑरेंज शेड येतो. आणि ह्याची बॉर्डर जी आहे ती थोडीशी चिंतामणी असं मिक्स येतो आणि पदर आहे आणि सिल्वर बॉर्डर आहे. सगळ्या साड्यांची सिल्वर बॉर्डर आहे. तिन्ही साड्या सेम आहेत. ही जी पिंक आहे आणि ही एक वेगळी ब्लूवाले, आणि काठ पदर सगळं सेम आहे, क्वालिटी पण सेम आहे आणि अशी शाही मस्तानीच आहे. तर खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसतो. ह्याच्यावरती ब्लाऊज असेल तर त्याचा लुक खूप वेगळा येतो. आता मी माझ्या डमीला असंच वेअर करून हे करत आहे. मी त्याचा पदर घेते खांद्यावरून, मग तुम्हाला ते साडीचा लुक समजेल. आता तुम्ही पाहू शकता, तर असा इतका सुंदर ह्याचा लुक येतो. शाही मस्तानीमध्ये जास्त ऑर्डर असतात असं सगळ्यांचं म्हणणं आहे, कारण जे चालले ते शाही मस्तानीला जास्त मागणी, त्याच्यामुळे माझ्याकडे त्याच साड्या छान असतात जास्त. तर ही साडी खूप सुंदर दिसते आणि ह्याचा जो हे आहे ह्याच्यावरती वेल आहे, मोर नाही आहे आणि बॉर्डरमध्ये पण वेल आहे आणि अशी वेलच आहे सगळ्या बाजूने, मध्ये फुलं. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, साड्याच्या क्वालिटी खूप सुंदर आहेत आणि ह्याच्यामध्ये अशा ह्या बुट्ट्या आहेत, त्याच्यात इतकं दिसत नाही आहे कॅमेरामध्ये. ओव्हरऑल साडीचा लुक जो आहे तो खूप छान दिसतो. ब्लाऊज असलं की त्याचा लुक खूप म्हणजे उठून दिसतंय. आता ब्लाऊज तर माझ्याकडे येत नाही, तुम्ही बोलते तुम्ही ब्लाऊज शिवता काय येत नाही, कारण हे बल्कमध्ये जेव्हा हे 4-5 असे ऑर्डर येतात किंवा 1-2 असतात जे दुकानदारांकडून येतात मला, तर त्यांनाही ते जमलं पाहिजे मापं घ्यायला. ब्लाऊजची कटकट खूप असते, कधी कोणी दिलं तर शिवून देते, नाहीतर नाही. एक मध्ये मी तुम्हाला जो दाखवलं होता ब्लाऊजचा शिवलेला, पण त्याला इतकी घाई झाली, मी असं शूटिंग घेतलं, तो व्हिडिओ लवकरच मी टाकणार आहे, तर तुमच्या लक्षात येईल. ब्लाऊजसुद्धा परफेक्ट मी शिवते, पण त्यांचे मापं मला व्यवस्थित लागतात. एखाद्या वेळेस तुम्ही जेव्हा साडी देता त्यावेळेस तुमचे मापं तुम्ही व्हिडिओ कॉलिंगवरती सांगितलं, म्हणजे सांगितलं मला प्रत्यक्षात, तर माझ्या लक्षात येतं की कसे ब्लाउजेस तुम्हाला हवे असतात, किंवा तुम्ही मापं पाठवलं तर आम्ही शिवून देतो, पण ह्याच्यावरचे ब्लाउजेस माझ्याकडे येत नाहीत, कारण काही नाही आहे, दुकानदार घेतले तर येतील आणि ते फक्त नऊवारी देतात, डील तशीच आहे, त्यामुळे मीही काही म्हणत नाही. तर ही साडी अशी आहे, ह्याचा आता मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ घेते, त्यानंतर मग मी तुम्हाला ह्याचा काष्टा दाखवते. तर ह्याचा जसा पदराचा भाग होता तो तसाच ठेवला आणि शूटिंग घेतलं काष्टासाठी, कारण शॉर्ट व्हिडिओमध्ये हे शॉर्टसाठी हे शूट घेणं खूप गरजेचं आहे, कारण शॉर्ट व्हिडिओवर जास्त पाहण्यात येतात, लॉंग व्हिडिओला इतका रिप्लाय नसतो. मग ते पाहिलं की एका मिनिटामध्ये घाई असते आपणाला, तर तेवढं वेळ नसते, त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओ शूट करावंच लागतात. अलीकडे माझ्याकडून होतच नाही आहेत, कारण पटकन शिवणं आणि देणं. त्यानंतर ही साडी आहे, ही पण शाही मस्तानीच आहे. दुसरी जी आहे ती पिंक आहे, ही शाही मस्तानी आहे. ती दुसरी जी आहे एक राजलक्ष्मी आहे. राजलक्ष्मीला पण आहेत, पण राजलक्ष्मी थोडीशी सगळ्यांना अशी ती व्यवस्थित समोर मिऱ्यामध्ये बसत नाही, त्याच्यामुळे बरेच जण त्याला हे करत नाहीत. शाही मस्तानी बरी वाटते सगळ्यांना. तर तुम्ही साड्या निवडताना हे सगळे पाहत जा, ह्याची क्वालिटी. ते आता तुम्ही ह्याला पाहिलं तर शायनिंग बघा, ओव्हरऑल सिल्क साडीसारखं शायनिंग आहे. डमी थांब गं, आमची डमी ना खूप गोंधळ घालते, तिला आता ती बोलते 2-2 मिनिटात साडी काढताय माझी आणि मला ठेवत नाही, असं चाललंय तिचं. पण काय करणार, तरी आमची बया आमची शिस्तीत करत नाही असं वाटतंय आमच्या घरच्यांना. इथंच बसलंय पार्सल माझं मोठं, जेमतेम मी तिला व्यवस्थित हे केलंय, पण होतंय का हे जे मिऱ्या हे ते माझ्या पुढे होतात, त्यामुळं जमत नाही आहे मला हे करायला. हे बघा, ह्याची बिडिंग करायचे तर धागे पण निघायला लागलेत, ब्लाऊज पण दिसते. थांबा जरा, तर ऐकत नाही आहे ती पण. तर चालेल, आपण ही साडी बॅक कॅमेऱ्याने पाहून घेऊया. ही साडी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याचदा पाहिलं आहे, कारण हा कॉम्बिनेशन खूप छान दिसतोय. कारण जे बॉर्डर आहे त्याच्यामध्ये जी डिझाईन आहे, ही मोर फूल वेल जे आहे त्यात ग्रीन कलर असल्यामुळे एकच डॉट आहे, पण त्याच्यामुळे कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. आणि ओव्हरऑल साडीचा लुक खूप सुंदर आहे. हा नेव्ही ब्लूमध्ये कलर येतो आणि बॉर्डर जी आहे ती आहे वांगी कलर, पर्पल कलर आणि मध्ये मध्ये असा डार्क आहे आणि थोडंसं फेंट आहे, कारण जी जरी असते त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन झाले की हे असे असतात. आता शाही मस्तानीचे ह्या मिऱ्या साईडला झालेत, कारण आमच्या डमीचं कमर आणि हे कमर असं होत नाही. तर ही या साडीचा लुकही खूप सुंदर आहे. तर तुम्हाला ओव्हरऑल सगळ्या साड्या मी दाखवण्याचा प्रयत्न करते, त्याच त्याच कलर आहेत, पण नवीन नवीन सबस्क्रायबर जोडले जातात, मग त्यांना ते पाहायचे असतात.
तर मलाही कधी कधी वाटतं की त्याच साड्या मी जास्त रिपीट दाखवते का, ज्या शिवायला येतात मी तेच दाखवणार तुम्हाला. तर ही साडी अशी आहे. हा पदर तुम्ही जेव्हा बॅकने पाहता तेव्हा पूर्ण लुक तुम्हाला व्यवस्थित येते. फिनिशिंगमध्ये काही प्रॉब्लेम नसतो साड्यांचा, पण डम्मीचा माप आणि खूप मी तयारी करून असं हे करत नाही, जसं शिवल्या तसं पटकन साड्या घेते आणि शूट करते. आणि हे ह्या साईडला तुम्ही पाहतील ह्या साड्या असंच ठेवते, घडी करून मग व्यवस्थित आम्ही त्यांना देतो. ते एक मेन कारण असतं, नाहीतर बऱ्याचदा वाटतं की ही असं थोडंसं असं गबाळ्यासारखं, तर तो प्रकार नाही आहे, कारण साड्या देणं गरजेचं आहे. अगर फिनिशिंग नसती तर माझ्याकडे साड्या आल्या नसत्या, हेही तुम्ही लक्षात घ्या. कारण मध्ये मला व्हॉट्सअपवरती दोघा तिघांनी असं सांगितलं की कसेही शिवता, कसेही शिवत नाही, व्यवस्थित शिवतो, पण सगळं ते करत बसलं की वेळ खूप जातो आणि कामं राहून जातात. आता ह्यालाच ह्या शूटला ह्या चारी साड्यांचं घ्यायला मला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास जातो, मग ॲडिट ते, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे बाकी काही नाही. आता एक लास्ट साडी राहिली ती पाहूया. ही लास्टवाली ही आहे राजलक्ष्मी, आणि ह्याला मी फक्त हे केलेत, म्हणजे पिनाने हे टक करून ठेवलेत, हे हाताने करायचं आहे कारण हे मशीनवरती येत नाही. त्यानंतरच ह्याचा लुक एकदम छान येतो. पण म्हणले आधी शूटिंग करून घेऊया आणि त्यानंतर हे करूया. हे बघा तुम्ही, ह्याच्या अशा मिऱ्या असा क्रॉसमध्ये येतात. राजलक्ष्मी शाही मस्तानीमध्ये बरंचसं फरक आहे.
अरे पण तिला विचारू.
तर हे तुम्हाला ह्याच्या मिऱ्या पाहून घ्या आणि ह्याला पूर्ण केल्यानंतर ह्याला प्रेस करायचं, त्यानंतर त्याचा लुक एकदम व्यवस्थित येतो. आता हीच साडी बघा तुम्ही, आणि त्याचे ब्लाऊज मॅचिंग असल्यामुळे इतका लुक छान दिसतोय ह्याचा, आणि ते एकदमच अपोजिट आपण ब्लाऊज घालतो, पण असा अपोजिट नाही की जे बिलकुलच सूट होत नाही, तसे त्या ह्याला झालं आहे. पण आता डमीला दरवेळेस मॅचिंग ब्लाउजेस काढून मला जमत नाही. ह्याचाही पदर सेम आहे, तिन्ही साड्या सेम आहेत, एक वेगळी आहे. तर ओव्हरऑल राजलक्ष्मीचा सुद्धा तुम्हाला लुक लक्षात येत असेल तर खूप सुंदर दिसते. साड्यांचे कॉम्बिनेशन खूप छान आहे, जसा कलर आहे तसाच ह्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर आपण ह्याचा काष्टा पाहूया, कारण डबल काष्टा आहे, सिंगल येतो का ह्याच्यामध्ये, तर सिंगल पण येतो. मशीन चालू आहे, वॉशिंग मशीन चालू आहे, त्याचा तुम्हाला आवाज येत असेल तर मला वाटतं, कारण हे लांबून सुद्धा हे होता आवाज येत असतो. तर ही साडी तुम्हाला दाखवली, त्यानंतर ही साडी तुम्ही पाहिली, म्हणजे किती साड्या आज होत्या ह्या व्हिडिओमध्ये, हे एक, ही दुसरी, हा कॉम्बिनेशन पहा. मी असंही तुम्हाला दाखवते, तुम्हाला पाहायचं असेल तर खरंच हे. आणि इथं बुट्ट्या खूप असतात पदराच्या, ह्याला आपण असं पिनअप करतो, पण कधी कधी आपण असंही साडी वेअर करू शकतो, तर खूप सुंदर दिसतंय. हा झाला. सगळ्या साड्या मी घालून तुम्हाला शूट करून दाखवू शकते, पण तेवढं वेळ नसतं माहिती आहे का, त्याच्यामुळे बाकी काय नाही. ए पिलू, कशा आहेत साड्या? बघ इकडे, आवाज तर येऊ दे. आई काय करते दिवसभर सांग त्यांना जरा, काय करते बाबू? अरे आवाज सांग, सांग.
काम करते नाही काय?
कोण तू काम करते, मी काय करते सांग?
काय?
मी फिरते की काम करते की साड्या शिवते, काय करते नक्की?
नाही नाही.
तिला नाही माहिती, तिला जेवायला मिळालं की संपलं. तुम्ही बोलतील कॅमेऱ्यात काय दिसत नाही, मी घेत नाही त्यांना, त्यांना लय भाव लागतो आणि आपण भाव द्यायचं नाही. हे बघा ही साडी, ह्याचा पदर. तर चालेल, आता ही साडी मी हे करते कारण द्यायचं आहे त्यांना, म्हणून कसं तरी मॅनेज करून मी इथं शूटिंग तरी घेतलं, नाही तर मला तेही जमत नव्हतं. मी असंच दाखवत होते. त्या दिवशी मीच म्हणले आता थोडंसं आवरावं लागेल. त्यानंतर आपली डमीची जी जागा आहे ती आहे. आता त्याला मी तुम्हाला दाखवते. हे जे आहे इथं मी सगळं हाताने शिवून घेणार आहे. त्यानंतर मी ह्या साड्या व्यवस्थित हे करणार. प्रेसची गरज पडत नाही कारण साड्या माझ्याकडून जास्त गोळा होत नाही. तुम्ही हे कुठेही पाहिलं तर असं साडी चोळगा मोळगा झाले असं बिलकुल होत नाही, कारण जसं शिवते मी तसंच ठेवते, त्यामुळे प्रेसची जास्त गरज पडत नाही. पण ह्या मेऱ्यांना प्रेस करावं लागतं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता, जो माझा नंबर आहे त्याच्यावरती. मी आंघोळ केस धुतले आणि काहीच माझं आवरलेलं नाही आहे आणि डायरेक्ट मी शूटिंगला सुरुवात केली, कारण काल 3 साड्या शिवून झाल्यानंतर आज एक ही साडी शिवली, ह्याला थोडंसं वेळ लागतं. त्यानंतर मी म्हणले आधी शूटिंग घेऊया, नाहीतर तसंच राहतं. आलं तर मी शूटिंग पण घेत नाही, असंच मी त्यांना साड्या देऊन देते, मग ते काम तसंच राहतं. तर चालेल, साड्या वाटल्या नक्की सांगा. कॉम्बिनेशन आणि क्वालिटी खूप सुंदर आहेत. माझ्याकडे ज्या काही मी साड्या दाखवते व्हिडिओमध्ये ते खरंच सांगते कॉम्बिनेशन खूप छान असतात, कारण दुकानात आपण गेलं की भरपूर व्हरायटी मिळते, त्यामुळे आपल्याला जे आवडते कॉम्बिनेशन आपण चांगलंच घेतो. तर चालेल, परत एकदा सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. इतका छान रिप्लाय देता ड्रेस, साड्या, नऊवारी सगळ्याला. माझ्याकडून थोडंसं कधी कधी लेट होतं, कारण त्याला फिनिशिंग असल्याशिवाय मी कोणाचीही ऑर्डर पूर्ण म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित करून मी ऑर्डर पूर्ण करते, घाईमध्ये करत नाही. हे फक्त रिझन आहे.